कुरवड्या कशा बनवल्या ते पाहायच्या असतील तर आजचा आपला पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. त्यात मी दाखवले म्हणजे सांगितलं आहे कसं कशा व्हिडिओ म्हणजे कुरवड्या बनवल्यात ती. तर बघा आपला पूर्ण व्हिडिओ. हाय नमस्कार सगळ्यांना, कसे आहेत सगळे? हे आहे काल रात्रीचा व्हिडिओ आहे हा. मी म्हणजे गव्हाचा चिक काढत होते. तर पहिल्यांदा काय केलं मी, 4 दिवस गहू चांगले भिजवून घेतले आणि त्यातनं रोज सकाळचं मी असं दोनदा गहू धुवून काढत होते पाण्यातनं, त्याच्यामुळे आंबट वगैरे काय झालं नव्हतं. मग काय केले, सगळे एकदम बारीक करून घेतलं मिक्सरमध्ये आणि मग आता पहिल्यांदा ते गाळून घेते आणि नंतर मग धुवायचे अजून एकदा. तसं माझं चाललं होतं, समृद्धीने शूट घेतलं बरं का, समजून घ्या, हां तिनं शूट घेतलं आहे त्याच्यामुळं एवढं काय व्यवस्थित दिसत नाही. तर मी काय केलं, एकदा पहिल्यांदा सगळं मिक्सरमधून बारीक करून घेतलं आणि मग असं गाळून घेतलं. मस्त असं चिक निघत होता, म्हणजे चांगला पांढरा शुभ्र आणि कुरवड्या पण चांगल्या होत्या त्या. मिक्सरमधनं बारीक केल्या पण कुरवड्या चांगल्या होत्या त्या. त्याला सुती एक म्हणजे असं हे कापड बांधले, त्यातनं असं खाली चिक गाळून घ्यायचा, आता चाळणीतनं गाळायचा आणि परत ना कपड्यातनं पण गाळून घ्यायचा. तर बघा दिसतोय पांढरा शुभ्र. हे बघा समृद्धीनं जवळ येऊन दाखवले. हात काय खराब झाला जरा ते इग्नोरच करा. आणि बघा चिक किती छान असा निघलाय. आता कोरड्या केल्यानंतर उद्या सकाळच तुम्हाला दाखवते आता. तर सांगा मग कमेंट करून कसं वाटतंय ते. हे बघा कोरड्या मी केले ते, पण ते सांगते कशा कशा केले ते. मी चिक मोजून घेतला आधी सगळा कोरड्याचा आणि किती भरला त्याच्याएवढंच पाणी गरम करत ठेवलं, त्यात थोडं मीठ टाकलं, पाणी गरम करून घेतलं आणि त्यात मीठ टाकून परत ना ते पाणी अर्धं पाणी ठेवलं आणि अर्धं पाणी काढून घेतलं आणि त्यात परत ना मग चिक हाटला चांगला मस्त असं छानपैकी. चिक हटाय खूप मेहनत घ्यावी लागते बरं का, असं चिक हटन म्हणजे एकट्या माणसाला जमत नाही. समृद्धीच्या पप्पाने मला चिक पण करून म्हणजे हटू लागितला होता, त्याच्यामुळं मग मला जमलं ते. कुरवड्या किती मस्त झाल्यात बघा. आणि मग आम्ही वरती टेरेसवरती नेऊन मग दोघांनी मिळून केल्या कुरवड्या. बघा किती छान कुरवड्या दिसतात आहे का, एक सुद्धा कुरवडी मोडली नाही, इतक्या मस्त कुरवड्या झाल्या ते. हे बघा समृद्धीचे पप्पा बसले तिकडं कुरवड्याला राखान बसलेत. आता आम्ही चाललोय खाली घरी, त्यांना मला लक्ष ठेवा, ते म्हणतात मला घेऊ नको. बघा कशा वाटतात कुरवड्या, आणि छानपैकी झाल्या त्या कलरफुल अशा मस्त अशा. आणि त्याची रेसिपी नाही दाखवली कारण जमलं नाही, कारण कोरड्याचं काम बी करायचं होतं, बनवायचे होते, त्याच्यामुळे काय रेसिपी घ्यायला जमलं नाही आणि बाळामुळं पण काय रेसिपी घ्यायला मला जमलं नाही.
हे बघा आज कुरवड्या सकाळी सकाळी मला व्हिडिओ घ्यायला जमलं नाही, आता वरती आली. कुरवड्या केल्या ते गव्हाच्या कुरवड्या केल्या ते. तिकडं लय ऊन चमकतंय जरा सावलीला. हां आता दिसते बघ व्यवस्थित, सावलीत आली जरा.
तर म्हटलं चला थोडा व्हिडिओ बनवावा. सकाळी मी म्हणजे चिक करताना वगैरे दाखवणार होती, पण काय झालं, बाळ छोटं असल्यामुळे मला व्हिडिओ एका हाताने घ्यायला जमत नाही आणि चिकाचं लय अवघड काम असतं, त्याला नीट लक्ष द्यायला लागतं. ते व्यवस्थित केलं तर कुरड्या चांगल्या होत्या त्या. त्याच्यामुळे मग चिकाचा काय व्हिडिओ मी घेतला नाही आहे, पण कुरवड्या घालताना पण नाही घेतला, कारण मोबाईल खाली राहिलेला. मला टेरेसवरती पातेलं घेऊन वरती टेरेसवरती यायला लागलं होतं. तरी समृद्धीचं पप्पा होतं सोबत, त्यांनी जरा करू लागितल्या कुरवड्या, कारण एकटीला मला नाही करणं झालंच नसतं माझ्याच्याने. तर आता वाजले ते 4. तर आता मी वरती आली कुरवड्या नेण्यासाठी. समृद्धीचे पप्पा गेलेत खाली, बाळापाशी बसलेत. बाळ आता उठलं या, तर म्हणून म्हटलं मग चला आता थोडा व्हिडिओ पण बनवावा आणि सांगावं पण. आज कुरवड्या केल्या. दुपारी मी थोडा व्हिडिओ शूट केला उन्हाचा, आलती मी एकदा वरती जेवाय, त्याला जेवाय पाठवलं होतं ना खाली, त्याच्यामुळे आलती मी वरती. इतक्या मस्त झाल्यात कुरवड्या आणि कलरफुल केल्या त्या. श्रेया म्हणली मला मम्मी काय पण कर, पण मला कलरफुल कुरवड्या पाहिजे त्या. ही बघा कुरवडे किती छान झाले ते. सगळ्या कुरवड्या दाखवते तुम्हाला जवळून जरा. ती समृद्धी पण आली, पप्पा तिथे घेऊन आला तोपर्यंत तिला मी कुरवड्या काढूसपर्यंत बाळाला आणि तिला पण घेऊन आलं. कलरफुल केलेत, ऑरेंज कलरचे केल्यात, व्हाईट केले ते आणि ग्रीन पण केलेत आणि येलो पण केले ते. 4 कलर झाले म्हणजे माझ्या थोडक्यात. सगळ्या भरून घेते मी. हे बघा आता सगळ्या कुरवड्या भरल्या ते. आता जातो खाली. कशा वाटतात आपल्या कुरवड्या? मस्त झाल्या त्या, छान नाजूक नाजूक. चला आता आम्ही जातो घरी खाली.
हे बघा आम्ही आलो आता घरी माघारी कुरवड्या घेऊन. आता कुरवड्या उद्या पण वाळ्या घालायच्या. आज काय चांगल्या कडक वाळल्या नाही त्या, उद्याचे दिवस अजून एक दिवस वाळ्या घालायच्या. तर हे बघा ह्यांचा दोघीचा खेळ चालला आहे. तर म्हटलं चला आता व्हिडिओचा एंड करावा. चांगल्या वाळल्यानंतर उद्याच्या व्हिडिओ म्हणजे दाखविलच मी तुम्हाला कुरवड्या. आजच्या दिवस वाळ्या घालायच्या चांगल्या जरा, म्हणजे वाळतील, म्हणजे उद्याचे दिवस वाळ्या घालायच्या त्या म्हणजे चांगल्या वाळतील. तर हे बघा दोघींचा खेळ चालला आहे का. इकडं पोतं ठेवलं गव्हाचं, ते उद्या वाळ्या घालायच्यात गहू पण. आणि श्रीषा इकडे बघ, श्री ए श्री. तर चला कसा वाटतो आपला व्हिडिओ कुरवड्याचा नक्कीच कमेंट करून सांगा. बाळा व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. बाय.